30% डिस्काउंट आहे मस्तपैकी. आणि हे कुठं भेटणार आहे माहिती आहे ना? ajmeraमध्ये. कलर काय सुंदर दिसत आहेत.
हा ब्लाऊज आहे, ब्लाऊज ही कॉन्ट्रास्ट कलर मध्ये.
अरे बापरे. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छानशा आणि अशा नावाच्या शॉपला आलेलो आहे की जे तुम्हाला panvelमध्ये कुठेही भेटणार नाही आणि ते साडीचे शॉप आहे. तर ते साडीचे शॉप कोणते आहे, कुठे आहे, आपल्याला सर सांगणारच आहेत. तर सर, आधी तुम्ही तुमच्या शॉपचं नाव आणि कुठे आहे ते शॉप आणि हे नाव आम्हाला कळलं ते कशावरून तुम्ही ठेवलेलं आहे आणि तुमच्याकडे साड्या किती प्राइसपासून आहेत?
नमस्कार, मी चंद्रवदन सापळे. ajmera हा एक सुरत बेस ब्रँड आहे.
हो, ऐकलंय ऐकलंय. <laughs>
तर आम्ही यूट्यूबवरूनच त्यांना अप्रोच झालो.
ओके
यूट्यूबवरून आम्हाला समजलं. त्याच्यानंतर मग त्यांना भेटून आम्ही हे सगळ्या टर्म कंडिशन करून फ्रँचायझी घेतलेली आहे.
ओके,
आणि याच्यामध्ये अराऊंड 500पासून 6000पर्यंत आमच्याकडे साड्यांचं आहे.
म्हणजे सगळेजण घेऊ शकतात की जे तुम्ही ऑनलाईन जातात किंवा ऑनलाईन तुम्ही मागवतात, होलसेल असो किंवा तिथं जाऊन तुम्ही घेऊ शकतात, पण तुम्हाला कुठेही जायची गरज नाही.
येस.
जे आहे ते तुम्हाला आता ह्या शॉपमध्ये भेटणार आहे. तर तुम्ही पत्ता सांगून द्या सर.
हो, हे न्यू panvelला आहे.
ओके,
पण तुम्हाला नवी मुंबईमध्ये कुठेही ajmeraचे ब्रांच मिळणार नाही, तुम्हाला इथेच यावं लागेल.
नाही नाहीच भेटलंय आम्हाला, म्हणून आम्ही आलेलो आहे आणि लोकांपर्यंत पोहोचवणार की या तुम्ही आणि घेऊन जा.
तर आमचा पत्ता आहे Prajapati Ornate, Sector 10, New Panvel, क्रोमाच्या बाजूला.
<laughs> okay okay, तर क्रोमाच्या बाजूला तर तिथंच आहे आणि मस्त रोडावरती तुम्ही बघू शकता. पुढे तुम्हाला कुठेही आतमध्ये जायची गरज नाही आणि शेजारी आहे क्रोमाचं शोरूम आणि हे मोठं टावर आहे, टावरच्या खाली आहे. तर यांचा नंबर आणि पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. तर आपण इथं काय काय साड्या आहे चला बघूया. तर बघा, आता आपण सुरुवात करतो आहे ajmera शॉपमध्ये. तर मॅडम, तुम्ही आता आम्हाला स्टार्टिंग सांगा आणि तुम्ही जी आता साडी दाखवताय त्या साडीचं नाव दाखवा, सगळ्यांना समजेल की इथं साड्या कशा आहेत.
स्टार्टिंग आमच्या शॉपमध्ये आहे ना 500 पासून ते तुम्हाला 5-6 हजारापर्यंत आहे.
ओके
आता ही जी साडी आपण बघणार आहोत ही सेमी पैठणी साडी आहे.
ओके, पण सेमी पैठणीमध्ये ही फॅन्सी पैठणी आहे का?
फॅन्सी नाहीये, ही काठापदराची आहे, फॅन्सी नाहीये.
काठापदराची. ओके,
फॅन्सीमध्ये थोडंसं वर्क येतं आणि डायमंड वर्क, स्टोन वर्क आहे, फिरोजी वर्क आहे.
स्टोन वगैरे. ओके,
ही काठापदराची आहे.
तर हा आपला पदर जातो मरून कलरमध्ये, ब्लाऊज
कॉन्ट्रास्ट कलर आहे आणि बॉक्स
आणि सगळ्यांचा आवडता चिंतामणी कलर
आणि बुट्टी ह्याची खास म्हणजे सिल्वर आणि गोल्डन दोघांमध्ये आहे, दोन्ही आहे.
गोल्डन आहे, दोघं आहेत.
तर ही कशी रेंजपर्यंत मिळेल इथं?
इथे ही आहे आता 950 पर्यंत आहे ही.
तर बघा आपल्याला इथं सगळे कलर भेटतील, ज्यांना जे कलर पाहिजे असतील.
हा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट,
सुंदर सुंदर कलर आहेत, डार्क पण आहे, लाईट पण आहे.
ते अवेलेबल आहे. सुंदर कलर आहे, डार्क
तर आता आपण कोणत्या साड्या बघत आहेत?
आता हे जे पॅटर्न आहे ना, हे डोला सिल्क पॅटर्न आहे.
अच्छा, डोला सिल्क.
अगदी सॉफ्ट सिल्क आहे, लहान बॉर्डर आहे,
आणि ही साडी नेसल्यावरती पूर्ण अंगाशी राहते, हे ऐकलेलं पण आहे.
पूर्ण अंगाशी राहते, चोपून राहते. हा तुम्ही स्वतः बघू शकता. हा पदर आहे,
पदर कोणत्या बाजूला आहे? तर बघा इतकी सुंदर साडी आणि खूप लाईट वेट आहे. ज्या आपल्या काठापदराच्या साड्या आपण बघतो अलग अलग प्रकारच्या असतात, काही काही काठ जड पण असतात, पण हे जर तुम्ही बघणार ना खूप लाईट वेट आहे. आणि याचं असं घडी जरी झाली तरी बघा काही सुरकुत्यासारखं पडत नाही, तुम्ही डायरेक्टली पण असे छान घालू शकता. तर ही डोला सिल्क सांगितली, तरी प्राइस?
डोला सिल्क आहे हे. ही आहे 1500 ते 2500 पर्यंत तुम्हाला मिळून जाईल.
ओके ओके.
ह्याच्यात कलरही अवेलेबल आहे. आणि हे पॅटर्न असं आहे की सगळ्या एज वर्गाला जातं,
हो, आणि कसं जास्त कलरफुल नाहीये किंवा डायमंड नाहीये, मस्तपैकी.
जास्त कलर नाही आहे, लाईट वेट आहे. हा डायमंड नाही आहे.
आणि हे कुठं भेटणार आहे माहिती आहे ना? ajmeraमध्ये, तेही panvelमध्ये. छान छान कलर आहेत, ज्यांना ग्रीन, चिंतामणी, हा अबोली टाईप कलर, हा जांभळा वांगी कलर, मस्तपैकी छान. आणि आता काही काही ठिकाणी ग्रीन साड्या लागत असतात, तर बघा ग्रीनमध्ये पण आहे सुंदर. आता बघा किती सुंदर सुंदर साड्या आणि कलर काय सुंदर दिसत आहेत. एका साईडला लाईट, एका साईडला डार्क, पण दोघं साड्यांची नावं आणि दोघं साड्यांच्या किमती आपल्याला वेगळ्या दिसतील. तर मॅडम आता यांची किंमत पण सांगा आणि नाव सांगा, आणि ह्या साडीचं पण नाव सांगा. मला खूप सुंदर साड्या दिसत आहेत,
हो, हे कारण असं कलेक्शन ठेवलेलं आहे की कारण लाईट वर्ग ज्यांना खूप सगळे लाईट आवडतात आणि कुणाला डार्क आवडतात, अशा पद्धतीत हे घेतलेलं आहे कलेक्शन आपण.
खूप आवडेल. ओके, तर मग ही साडी कोणती?
हां, ही सिल्कमध्ये आहे, हे साऊथ सिल्क आहे.
ओके
पूर्ण साडी पूर्ण सिल्कमध्ये आणि सिल्वर जरी वर्क आहे याला काम.
ओके. आणि त्याला गोंडे पण आहेत, मस्त.
तुम्ही हा गोंडे देखील आहे. साडी फुल शाईनमध्ये
तर बघा असं एकाच कलरमध्ये आहे, याला दुसरा कलर तुम्हाला भेटणार नाही.
नाही.
पूर्ण एक आणि झिगझॅग डिझाईन आहे बघा याच्यावरती. आपण खूप साड्या बघत असतो, तर ही तुम्हाला सगळे जे कलर दिसतात इथं लाईट कलरमध्ये भेटतील. आणि यांची रेंज कशी?
ही आहे 2000 ते 3000 पर्यंतची रेंज आहे ह्याची.
अच्छा, ओके. आणि सगळ्यात मेन म्हणजे 6000च्या वर साडी तुम्हाला इथं भेटणारच नाहीये. जे आहे ते 6000च्या आतच आहे तुमच्या बजेटमध्ये.
हे आपलं ब्रँड आहे ajmera, त्याचे लेबल्स आणि
ओके,
अराउंड 2500 ते 3000 to 4000 पर्यंत या साड्यांची रेंज आहे.
आणि या साडीचं नाव?
ही साडी आहे, ही बनारसी शालू पॅटर्न आहे. हे बनारसी सिल्क आहे.
ओके,
याला पूर्ण वेलबुट्टीचे वर्क आहे. हे वेल काय हे आता हे साखरपुड्यासाठी किंवा लग्नाच्या समारंभासाठी वगैरे हे पूर्ण सुंदर,
खूपच आणि एकदम सुंदर वर्क आहे. आणि मला वाटतं हो, आणि ह्या साड्यांमध्ये फक्त काटच फक्त त्यांचा वेगळा आहे बघा, सुंदर असा
छोटीशीच अगदी कॉट वेगळे आहे लाईट कलरमध्ये, त्यामुळे ते नेसल्यावरती ती जी छोटी स्कार्ट खूप उठून दिसते, खुलून दिसते.
बघा. अशी शायनिंग मध्ये साडी तुम्ही पाहिली नसेल, खूप सुंदर दिसते बघा. तिचं वर्क पण खूप छान आणि लाईट वेट आहे. मेन म्हणजे लाईट वेट आहे, कारण लग्न समारंभ म्हटलं किंवा प्रोग्राम म्हटलं तर जड जड साड्या बघूनच व्यक्ती कंटाळून जात असतो. तर खूप लाईट वेट आहे बघा. आणि इथं आल्यावर तुम्हाला हे कलर भेटतील, सगळे डार्क आहेत पण तरी पण फरक आहे थोडा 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 थोडा.
सगळे डार्क कलरमध्ये आहेत कारण हे हा
जसं ब्ल्यू आहे, वांगी कलर आहे, ब्राऊन, मरून, ग्रीन असे डार्क कलरमध्ये. आता आपण इतक्या छान छान साड्या बघितल्या आहेत ना, पण त्याहून अजून छान छान दिसत आहेत, खूप सुंदर कलर आहेत. तर मॅडम आम्हाला सांगा, हे सगळ्या साड्या आम्हाला वेगळ्याच वाटत आहे, तर सगळ्यांची नावं आणि सगळ्यांना किमती कळतील, कारण यायलाच पाहिजे आपल्या शॉपला सगळेजण.
हे आहे ना, हे साऊथ सिल्कमध्ये आहे.
कोणती?
साऊथ सिल्कमध्ये आहे ते साऊथ पॅटर्न आहे.
South silk. ओके
साऊथ ब्रायडल तुम्ही बघितले असेल की ह्या अशाच पद्धतीमध्ये आता हल्ली घालतात ते. हां, ही पूर्ण एका कलरमध्ये आहे.
ओके, ही पूर्ण एका कलरमध्ये,
हा पदर आहे आणि ह्याला डायमंड वर्क आहे, कॉन्ट्रास्टची गरज नाही आहे पूर्ण.
कॉन्ट्रास्टची काही गरज नाही याला, मस्त सुंदर.
हा बघितलं तर हे वेगळं आहे, हे काश्मीरी वर्क आहे. आपण तुम्ही बघितलं तर ते पूर्ण प्लेन आहे, बॉर्डर आहे आणि पदर बघा तुम्ही.
वाव, मध्ये प्लेन आहे. आपला पदर दाखवा, कारण पदर शिवाय लेडीज तर हलणारच नाहीये शॉपमध्ये.
हा ब्लाऊज आहे, ब्लाऊज हे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये बुट्टीमध्ये आणि हा पदर तुम्ही बघू शकता.
अरे बाप रे, सुंदर, म्हणूनच एवढं छान नाव आहे काश्मीरीवर.
हे काश्मीरी वर्क आहे, काश्मीरी सिल्क आहे, अगदी
मस्त बघा, उजेडात येऊन दाखवते. सुंदर. हे जे वर्क आहे सगळं
हँडलूम बघा काय आहे.
हँडलूमचं आहे बघा, जवळून पण दाखवते. आणि वर्क हँडलूम जरी असताना तरी लाईट वेट आहे. आणि यांची प्राइस कशी आहे मॅडम?
हे काउंटरवरती जे आता आपण काढलेले आहेत ना त्या सगळ्या 3 ते 6 हजाराच्या रेंजमध्ये आहेत.
ह्या सगळ्या हां 3 ते 6 मध्ये. ओके. आणि आता कोणती बघू?
आता हे अजून एक तुम्ही हे बघून घ्या,
हां
हे पुन्हा साऊथ ब्रायडल कलेक्शन आहे. हे
ओके, म्हणजे आता साऊथकडच्या ज्या लग्नाचे सीझन आता असतील तर त्यांना हा पल्लू,
लग्न सराई सीझन आहेत आणि ते आहेत, पण हे आपल्याकडचे आता हे लोक हे जास्त आवड करतात ह्याची, कारण आपल्याकडच्या जरी बॉर्डर सगळ्यांच्याच नाही वेगळ्या पाहिजेत असं आहे.
सगळ्यांच्याच लग्नाच्या सीझनच्या साड्या घेतल्या पाहिजे आपण. आणि आजकाल तर सगळ्यांनाच सगळ्या प्रकारच्या साड्या आवडतात, असं नाही की महाराष्ट्रातले तर महाराष्ट्रातलीच घालतील असं नाहीये.
हे
तर सगळ्या साड्या यूज करतात आता लेडीज, कारण सगळ्या साड्या घालूनच बघायची इच्छा असते आता आजकाल सगळ्यांना.
सगळं. आणि या साडीला पूर्ण फक्त पदरालाच नाही तर मध्ये सुद्धा तुम्हाला डायमंड वर्कमध्ये आहे,
पूर्ण आहे वर्क. ओके, ह्या सगळ्या 3 ते 6च्या रेंजमध्ये.
रेंजमध्ये आहेत.
काटापदराच्या साड्या झाल्या, मस्त मस्त ब्रायडलच्याही झाल्या. आता छान पार्टी वेअरच्या किंवा अलग अलग फंक्शनसाठी आपण वापरत असतो. तर हे आहे पार्टीवेअर स्टोनच्या वर्कच्या साड्या. तर ह्या अलग अलग आहेत, त्यांची नावं पण अलग अलग आहेत. तर यांची नावं काय आहे आधी सांगा आम्हाला.
ह्यांची नावं आहेत, हे डोला सिल्कमध्ये आहे,
अच्छा, ही डोला सिल्क
हे शिफॉन वर्कमध्ये आहे, ही टिश्यू वर्कमध्ये आहे, हे ऑर्गेन्झा वर्कमध्ये, ऑर्गेन्झा वर्कमध्ये दोन आहे, हे सेमी ऑर्गेन्झामध्ये आणि हे हेवी, हां जास्त आहे, स्टोन वर्क आहे, कट बॉर्डर आहे ऑर्गेन्झामध्ये.
आणि ही स्टोन, जास्त स्टोन वर्क केलेलं आहे. ओके, ह्या दोन ऑर्गेन्झा आहे. ओके,
आणि प्रत्येकाची वेगवेगळी डिझाईन आणि खासियत वेगवेगळी आहे.
सुंदर सुंदर साड्या आहेत, मस्त छान. आणि प्राइसची रेंज कशी आहे या साड्यांची?
आणि ही प्राईसची रेंज आहे इथे तुम्हाला 1500 ते 4000 पर्यंत फॅन्सी साड्यामध्ये मिळून जातील तुम्हाला.
ओके, म्हणजे वर्कनुसार प्राइस.
सगळ्या रेंजमध्ये आहेत,
वर्कनुसार प्राईस आहे त्याचे.
तर आपण ही बघू छान छान
1.5पासून 4
ही बघा, ही पूर्ण पार्टी वेअर तुम्हाला रिसेप्शनसाठी
वर्कची. आता अजून नवीन पॅटर्न आपल्याला भेटत आहे आणि मला नाही वाटत की अशी साडी आपण डिझाईनची पाहिली असेल. आणि ही भेटते तुम्हाला फक्त आणि फक्त ajmera न्यू पनवेलमध्ये. तर यांची प्राइस सांगा आणि नावं सांगा, कारण मला वेगळ्या साड्या वाटतायत या.
याची प्राईस आहे ही तुम्हाला मिळणार ते 1500 ते 2500 पर्यंत तुम्हाला हे मिळून जातील.
ओके ओके, हे जे सगळी जी डिझाईन दिसते आहे ही सगळी.
आणि ह्या ब्रासोमध्ये आहेत, ह्या पूर्ण कलेक्शन ब्रासोमध्ये आहे. ही डिझाईन आहे, ही वेलवेट पॅच वर्क आहे या दोन साडींना.
ओके,
बेस ह्याचा ग्रीन आहे, ब्लॅक कलरमध्ये पॅच वर्क आहे ब्रासोमध्ये.
आपण एक साडी यातली दाखवा, ही खूपच वेगळी वाटते एकदम.
एक साडी हां
आणि ब्रासोच्या ज्या साड्या असतात ना, अशा ट्रान्सपरंटच असतात, त्यामुळेच ती ब्रासोची डिझाईन दिसेल, उठून दिसेल.
ती उठून दिसते.
बघा लाईटमध्ये हा हात जो दिसतोय आणि ही जी वरती जी डिझाईन दिसते ही सगळी ब्रासोची आहे.
आणि ही साडी डायमंड वर्कमध्ये थोडंसं आहे, तुम्ही छोट्या मोठ्या फंक्शनला सुद्धा तुम्ही घालू शकता ही साडी, पार्टी वेअरसाठी साड्या आहेत या.
हो, पार्टीसाठी आणि शक्यतो ही पार्टीचीच साडी वाटते.
ऑफिस वर्कसाठी वगैरे ही तुम्ही घालू शकता.
लाईट कलर आहे
लाईट कलर आहे, लाईट वेट आहे,
आणि कॉपरचं पण त्यात काम वाटतंय, ब्रासो विथ कॉपर पण आहे वाटतं याच्यात.
कॉपर हा शेड आहे, लाईट शेड आहे.
लाईट मध्ये शेड आहे आणि ह्या पण ब्रासोच्याच आहेत.
या ब्रासो टिश्यू ह्याच्यामध्ये आहेत नवीन, तुम्ही बघू शकता. काटापदराच्या असतात त्या पण जरा वेगळ्या असतात, पण हे ब्रासोमध्ये आहेत.
सगळ्या साड्या आपल्याला ओपन नाही करतायत, सगळ्या घड्याही मोडतात. <laughs>
हां हां, हे बघू शकता, ह्याची जी मधली जी डिझाईन आहे वेलची वगैरे, हे असे ब्रासो पॅटर्नमध्ये आहे.
अशी दिसते ही मधली सगळी, ही चेक्समध्ये.
चेक्समध्ये आहे.
आपण छान छान वर्कच्या पण पाहिल्या, आपण एक एक पॅटर्न बघतोय. आता हा स्पेशल कॉटनमध्ये आहे आणि नावं पण त्यांची अलग अलग आहे, तर यांचे नावं पण सांगा आणि कशी प्राइस आहे.
स्पेशल कॉटन ह्याच्यासाठी ठेवले कारण एक असा वर्ग असतो की ज्यांना फक्त कॉटनच आवडतात, त्याच्यासाठी त्यांना हे अगदी घरी घालण्यापासून ते पार्टीला घालण्यापासून ते ऑफिस वर्कसाठी असं आहे.
कॉटनच आवडतं. ओके, सगळे लाईट डार्क कलर मस्त.
हां, लाईट लाईट डार्कमध्ये. हे पटोला कॉटनमध्ये आहे,
ओके, पटोला शायनिंग सेटिंग किंवा अलग अलग पण असतात, तर हे स्पेशल फक्त.
पटोला शायनिंग सेटिंगमध्ये आहे, अलग आहे. हां,
याच्यामध्ये कॉटनमध्ये.
कॉटन आहे. हे जूट कॉटनमध्ये आहे.
ओके, कॉटनच्या साड्या असल्यामुळे आपण ओपन नाही करू शकत.
ह्याच्यावरती प्रिंट आहे कॉटनच्या असं करू शकत आहे. हे कॉटन जूट कॉटनमध्येच आहे, पण ह्याला थ्रेड वर्क आहे, हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे
हां, हे पूर्ण सिल्क लाईट कलरमध्ये आहे आणि हा पॅच डिझाईनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता लाईट कलरमध्ये आहे.
आणि सगळे काठ पण त्याचे लाईट कलरमध्ये. ही पण तीच आहे.
तीच आहे सेम. आणि ही सुद्धा कॉटनमध्ये, पण ही वर्कमध्ये आहे.
ही म्हणजे लग्न कार्याला कॉटनला पूजेसाठी तर स्पेशल आहे.
लग्न कार्यासाठी, समारंभासाठी, त्यांना पूजेसाठी असे ते घालू शकतात, स्पेशल आहे. हे सेम दोन कलर आहेत, खूप छान कलर आहेत.
कलर काय सुंदर आहेत, मस्त. ही पण त्यातलीच वाटते.
<laughs> ती हा सेम आहेत दोन्ही ह्या. आणि हे आपलं अजरक प्रिंटमध्ये कुणाला घरी घालायला किंवा काय आहे.
अजरक हे नाव तुम्हाला ऐकायला कुठल्या दुकानात भेटत नसतं, तर ही पण इथं साडी आहे.
हां,
यातले तुम्हाला कलर सगळे भेटतील बघा, विथ ब्लाऊज.
कलर अवेलेबल, सगळे अवेलेबल आहेत.
तर यांची जी सगळी आहे प्राईस, ही एक राहिली. ही कुठली साडी? ही
हे आपलं केरला साऊथ आहे.
केरला साडीची.
हां,
कंटिन्यू पूजेला जाताना किंवा म्हणजे काही प्रोग्राम असला तर त्यांची हीच साडी असते.
वाईट असेल की ते लोक ही
तर ही पण तुम्हाला इथं भेटून जाईल.
भेटून जाईल.
तर यांची अंदाजे प्राईस?
अंदाजे हे ना, हे 800 ते 2500पर्यंत तुम्हाला सगळं मिळून जातं,
ओके, तर ही कोणती साडी जरी घेतली त्याचा अंदाज तेवढा आहे.
तेवढाच होणार आहे.
तर आता आपण सगळ्या प्रकारच्या साड्या बघितल्या, पण तुम्हाला वाटत असेल की रेग्युलर घराला साड्याच दाखवल्या नाही या शॉपला, तर इथं त्या पण साड्या आहेत, त्याही कशा रेंजमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे ते आता बघू. आणि ह्या फक्त तुम्ही देणे घेण्यालाही करू शकतात किंवा रेग्युलरला पण करू शकता. तर कशी रेंज आहे या सगळ्या साड्यांची?
यांची रेंज आहे 500 पासून ते 1500पर्यंत याची रेंज आहे.
ओके, तर बघा या सगळ्या अलग अलग पॅटर्नच्या आहे, काठ वेगळे आहे.
अलग अलग पॅटर्न आहे, अलग प्रिंट वेगळी आहे प्रत्येकाची,
हे बघा, ही बारीक एकदम लाईट प्रिंटच्या पण आहे, डार्कच्या पण आहे. या सगळ्या 1500च्या आसपास आतमध्ये आहे.
आसपासच्या आतमध्येच आहेत.
तर बघा ह्याही तुम्हाला इथं भेटतील. असं नाही की लग्नाच्या किंवा काटापदराच्या किंवा वर्कच्या, तर ह्या पण आहेत तुम्हाला रेग्युलरसाठी. आता ह्या सेक्शनच्या साड्या कोणत्या आहेत सर?
या सेक्शनमध्ये आपल्याला सगळ्या कवर होत आहेत.
म्हणजे
रेग्युलर आहेत, ऑर्गेन्झ आहेत, शिफॉन आहेत, काटापदर पण आम्ही 30% फ्लॅट डिस्काउंट ठेवलेला आहे.
काटापदराच्या एवढ्या भागामध्ये.
हो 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 हे एवढं रॅक
ओके, तर हा जो भाग दिसतोय तुम्हाला 30% डिस्काउंट आहे. हे किती दिवस, महिने कसं आहे?
हे आपलं एक अजून एक महिना राहील.
ओके, तर 30% आहे.
हां,
लवकर या आणि साड्या छान छान घेऊन जा. अजून काही इतर साड्यांवरती ठेवलेला आहे का डिस्काउंट?
आपल्याला इतर साड्यांवर 10%, 15% डिस्काउंट आहे.
ओके, काही काही साड्यांवरती 10%.
हो, आणि तुम्ही जर 3000चं परचेस केलं तर आपण 15% डिस्काउंट देतो त्याच्यावर.
ओके ओके, तर काही काही साड्यांवर काय अजून जास्त घेतलं तर अजून डिस्काउंट भेटेल. तर नक्की या इथं आणि छान छान साड्या घेऊन जा.
तर आपण अशा छान छान साड्या घालून बघितलेल्या आहेत आणि त्याही अलग अलग प्रकारच्या, आणि त्या फक्त भेटणार आहे तुम्हाला ajmera या शॉपमध्ये, ते आहे नवीन पनवेलमध्ये. त्यांचा पत्ता आणि नंबर आपण देणार आहे, जेणेकरून तुम्हाला जर ते नाही सापडलं तुम्ही त्यांना डायरेक्ट फोन करू शकता, ते तुम्हाला पत्ता ॲड्रेस बरोबर सांगतील आणि तुम्ही इथं व्हिजिट देऊ शकता. आणि ह्या शॉपला तुम्हाला 6000च्या वर साडी भेटणारच नाहीये, जी आहे तुमच्या बजेटमध्ये 6000च्या आतच आहे आणि ती फक्त भेटेल अजमेरामध्ये, की जे तुम्हाला इथं कुठेही हे शॉप भेटणार नाही, हे भेटणार आहे फक्त नवीन पनवेलमध्ये. सर बरोबर? कुठेच नाहीये.
बरोबर, नवी मुंबईमध्ये तुम्हाला अजून ajmera शॉप मिळणार नाही, पनवेलमध्येच अवेलेबल आहे, न्यू पनवेलमध्ये.
<laughs>
आणि तुम्हाला पॉकेट फ्रेंडली चांगल्या क्वालिटी साड्या इथे अवेलेबल मिळतील.
आणि ओके, आणि ऑनलाईन जर कोणाला घ्यायचं तर तुम्ही चालू करणार आहेत का?
हो, ऑनलाईनचं आमचं आता इन प्रोसेस आहे, तर लवकरच आम्ही ऑनलाईन पण सेल चालू करतो आहे.
ओके, तर बघा इथं तर याच तुम्ही, पण जर कोणाला नाही येता आलं तर ते पण होणार आहे, पण तुम्ही फोन करा आणि त्यांना तुम्ही केव्हाही विचारू शकता. तर अशा साड्या घ्यायच्या असतील स्वस्तात आणि मस्त तर इथं या, व्हिजिट द्या आणि छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.